अशांत मनाला शांत करण्याचे अकरा सोपे उपाय. आपल्या आयुष्यामध्ये अशा काही घटना घडतात की त्यामुळे आपली मनस्थिती खराब होते. आयुष्यामध्ये पुढे जाण्यासाठी काही अवघड निर्णय आपल्याला घ्यावे लागतात. अशावेळी मनाची अवस्था खूपच बिकट होते, मन अस्वस्थ होते. अशा अस्वस्थ मनाला थाऱ्यावर आणण्यासाठी आणि मनाला शांत ठेवण्यासाठी काय केले पाहिजे तेच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एक, कोणत्याही परिस्थितीमध्ये शांत राहणं ही मनाची खूप मोठी शक्ती आहे. कोणतीही परिस्थिती असली तरीही आरडाओरडा न करता शांतपणे विचार करून निर्णय घेण्याची आणि अडचणी सोडवण्याची आपल्याला सवय लागली पाहिजे. दोन, प्रत्येक गोष्टीवर आपलं नियंत्रण असलंच पाहिजे असं नाही, कारण की ज्यावेळी कोणत्याही गोष्टीवर आपले नियंत्रण नसतं अशा वेळी घडणाऱ्या घटनेकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन आपण बदलू शकतो, त्यातच आपलं हित असतं. ज्या गोष्टींवर आपले नियंत्रण नाही, आपण काहीही करू शकत नाही, त्यावेळीस अशा गोष्टींचा विचार करण्यात वेळ हा वाया घालवू नका. तीन, आपल्या मनाची ताकद हीच खरी आपली ताकद असते. जर तुम्हाला आनंदी राहायचं असेल तर नेहमी इतरांपेक्षा वेगळा विचार हा केलाच पाहिजे. मानसिक ताणतणावांना तुम्ही कसे सामोरे जातात, आयुष्यातील अडचणी तुम्ही कशा सोडवता यावरून तुमच्या मनाची ताकद कळते आणि तुम्ही आनंदी देखील राहू शकता. चार, नेहमी पॉझिटिव्ह राहा. आयुष्य म्हटलं की अडचणी येणारच आणि वाईट घटना घडणारच. अशा वेळी आपण सकारात्मक म्हणजेच पॉझिटिव्ह विचार करून वाईट गोष्टींमधून मार्ग काढण्याचा प्रयत्न केला पाहिजे. पॉझिटिव्ह विचार म्हणजे वाईट विचारांकडे दुर्लक्ष करा असा होत नाही, तर वाईट गोष्टींचा स्वीकार करून त्याच्यामधून बाहेर पडणं होय. पाच, भविष्यकाळ चांगला पाहिजे असेल तर जुन्या गोष्टींमध्ये अजिबात अडकून राहू नका. कारण बऱ्याचदा असं होतं की आपल्या मनाविरुद्ध एखादी घटना घडली की आपण त्रास करून घेतो, आदळआपट करतो, मोठ्याने आरडाओरडा करतो आणि त्याचा मनस्ताप देखील करून घेतो. तुम्ही असं करत असाल तर पुढच्या वेळी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की पुन्हा मनाविरुद्ध काही घटना घडली तर आधी केले त्याप्रमाणे करायचं नाही, तर नवीन पद्धतीने विचार करा, म्हणजे येणारा काळ आपल्याला अडचणींचा वाटणार नाही आणि मन शांत राहील. सहा, प्रत्येक वेळी विचार करताना आपण खूप नशीबवान आहोत असाच विचार केला पाहिजे, कारण परिस्थिती कितीही वाईट असली तरी अशा अवघड परिस्थितीमध्ये चांगला विचार करता आला पाहिजे किंवा केला पाहिजे.
रात्रंदिवस विचार करताना एकच विचार करा की मी या परिस्थितीतून बाहेर पडणारच आणि तुम्ही खरोखरच नशिबाने या गोष्टीतून बाहेर पडाल. सात, तुमचं ध्येय बदलू नका. आपण ज्या कामाची सुरुवात केली आहे ते काम जर आपल्या हातून पूर्ण झालं नाही, कामामध्ये चूक झाली तर घाबरून जाऊ नका. काय चुका झाल्या आहेत याचा विचार करा आणि ते काम आणखीन चांगल्या पद्धतीने कसं पूर्ण करता येईल यासाठी प्रयत्न करा. पण आपल्या ध्येयापासून कधीही मागे हटू नका किंवा मागे फिरू नका. आठ, यश मिळणारच. कोणतेही चांगले बदल घडवण्यासाठी आपल्याला काही वेळ जाऊ द्यावा लागतो. त्यामुळे आपण जर संयमाने सगळी कामे पूर्ण करत राहिलो आणि प्रत्येक काम मार्गी लावत राहिलो तर यश हे नक्की म्हणजे हमखास मिळणारच. नऊ, आयुष्यामध्ये यशाने कधीही हुरळून जाऊ नका आणि अपयशाने कधीही खचून जाऊ नका. बऱ्याचदा असं होतं की काही माणसं थोडंसं यश मिळालं तर हुरळून जातात आणि अपयश आलं तर एकदम खचून जातात, नाराज होतात. परंतु असं न करता अपयशाला खंबीरपणे तोंड देता आलं पाहिजे. दहा, आयुष्यातील फक्त अडचणीच आठवून निराश होऊ नका. प्रत्येक माणसाचा एक स्वभाव असतो की तो आयुष्यामध्ये घडलेल्या फक्त वाईट गोष्टीच आठवत राहतो आणि मग त्याच त्याच वाईट गोष्टींचा विचार करत बसतो. त्यामुळे त्याच्यातील नकारात्मक भावनाही वाढत जाते. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असलेले दुःख आठवण्यापेक्षा आपल्या आयुष्यामध्ये काय काय चांगल्या गोष्टी घडल्या आहेत, आपल्यावर प्रेम करणारी लोकं, आपलं स्वप्न, आपलं ध्येय याचा सतत विचार करून प्रगती करावी. अकरा, एखाद्या व्यक्तीला माफ करणं म्हणजे त्यांनी केलेल्या सगळ्या चुका विसरून जाणं असं नसतं. तर एखाद्या व्यक्तीने दिलेला त्रास विसरायचा असेल, मनातून काढायचा असेल तर इतरांना माफ करावंच लागतं. त्याशिवाय माणसाला पुढे जाताच येत नाही. पण याचा अर्थ असा होत नाही की आपण सगळं विसरून त्या व्यक्तीला माफ करावं. तर याचा अर्थ असा होतो की आपण झालेल्या चुकांमधून ती चूक सुधारून आयुष्यामध्ये पुढं जावं. सतत आयुष्यामध्ये घडलेल्या वाईट गोष्टींचा विचार हा करत बसू नये. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.